माझे नाव कोमल लाडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. आनंदग्राम पाली बीड येथील देव माणूस म्हणजे दत्ता बारगजे सर. त्यांच्या मुलांसाठी आम्ही ग्रीटिंग कार्ड्स व प्रत्येक मुलांचा मुला मुलं आमचे मित्र व्हावे यासाठी आम्ही प्रत्येक मुलांसाठी एक प आमचं मित्र व्हावं यासाठी पत्र लिहिले व त्याबरोबरच आम्ही दत्ता बारगजे सरांना व ताईंना सुद्धा आम्ही पत्र लिहिले आणि त्या मी दत्ता बारगजे सरांना सरांना असं दीर्घ आयुष्य लाभो याची प्रार्थना करते.
देणाऱ्याचे हात देणाऱ्याचे हात हजार हजार तसंच आपण पण देणाऱ्याचे हात व्हायला पाहिजे. आमच्या आमच्या शाळेमध्ये उपक्रमाची वर्षा होत असते. आमच्या मुख्याध्यापकांची व पूर्ण शिक्षकांच्या मदतीने आमच्या शाळेत अशी संस्कारा संस्काराची वर्षा होत असते. आणि आमच्या शाळेतील स सर्व विद्यार्थ्याने थोडे थोडे पैसे जमा करून आम्ही एक हजार पाचशे रुपये जमा केलेत. मला माहीत आहे ही ही हे पैसे कमी होईल, पण ते पण तुमच्या मदतीसाठी आम्ही एवढे पैसे जमा केले.
बघा मित्रांनो, दत्ता बारगजे हे पृथ्वीवरील देव माणूस म्हणायला हरकत नाहीत. पंचावन्न एच आय व्ही बाधित विद्यार्थ्यांचे ते पालकत्व स्वीकारलं आहे आणि ते त्यांना सांभाळतात. ही फार मोठी गोष्ट आहे आणि त्यांच्या याच दातृत्वाला आपल्या शाळेच्या वतीने आपण सलाम करत आहोत. आणि फुल नाही फुलाची पाकळी का होईना आपण आपल्या पद्धतीने आपल्या शाळेच्या वतीने बघा तुमच्याकडून मिळते आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि आज ते आपण त्यांच्याकडे पोस्टाद्वारे आपण सुपूर्द करणार आहोत. शाळेतील सर्व शिक्षक आणि सन्माननीय मुख्याध्यापक डी के कुलकर्णी सर यांचाही यामध्ये वाटा आहे. या त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार.